काय
मासे बघू गेलो मध्ये.
इकडे बरा वाटला.
भारीच, लयच भारी.
नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी आलो आहे सावंतवाडी तालुक्यातील केसरी या गावातील K S R global aquarium या ठिकाणी. माझ्यासोबत आहेत माझे मित्र सचिन आणि धनश्री.
मासे बघू गेलो मध्ये.
असं नाही रे, केसरीला आलं.
आज आमच्याकडे असा जेवण पुरी, सुकी बटाट्याची भाजी, सोललेले बटाट्यांची हा अशी फोडणी बिडणी देऊन
कसला रे? हां, हां,
आता
कडक मध्ये, डाळ भात असा, <laughs> पापड लोणचा, हा आणि सायटीक वाजचा मीठ सोलकढी.
आणि बाकी आणि बाकीच्यांकडे कसली असता?
आणि या
घरी गेल्यानंतर जेवायचं आहे
हा मस्तपैकी हात बिन धुया, चला जेवूया.
आणि जेवूया.
ओके ओके, चला. याची सहल आली होती आज मागे इथे आमच्या
कुठे? इथे केसरीमध्ये.
ऑर्डर केलेला नाश्ता या ठिकाणी आलेला आहे.
तर अशा प्रकारे सँडविच दिलेला.
नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही फिश थीम पार्क बघण्यासाठी आतमध्ये गेलो.
काळे काळे दिसतात ना ते मरत
आतमध्ये जाण्यासाठी प्रति व्यक्ती शंभर रुपये तिकीट आहे आणि आम्ही तीनशे रुपयाची तीन तिकिटे खरेदी करून मासे बघण्यासाठी आतमध्ये गेलो.
ते इतक्यात नाही, पुढे आता खूप आणखी या
कुठे?
या ठिकाणी आपण सुंदर असा व्ह्यू बघू शकता.
ये बघू ना त्यांना.
मी आजच दिले. ए मालक. मित्रांनो, याच समोरच्या इमारतीमध्ये समुद्राच्या तळाखाली वेगवेगळ्या प्रकारचे जे मासे असतात ते आपल्याला पाहायला मिळतात.
तू काय व्हिडिओ करतो काय?
मित्रांनो, इमारतीच्या आतमध्ये प्रवेश करताच समुद्राच्या तळाखालील हे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे मासे पाहून मन अगदी प्रसन्न झाले.
यो सोमासारखं पळत आहे हुंड्याच्या पाटकडे, सोमासारखं पळत आहे.
Hello hello, how are you?
घास मारू येता मरे तो, होय Danger मरे, घास मारू येता.
How are you? Hello, hi hi, no no, hello, hi.
हे हे सगळे या
हम्म.
Hello baby.
Hello. No, no, no. हे कसं आहे रे? हे जबर.
आमचा डॉली जीवाची मजा घेता,
जाम मजा घेते.
जीवाची मजा मजा करता.
जीवाचा केसरी करते.
आज त्याका असं वाटलं की समुद्राच्या की पोटात न्हिदलो, पोटात न्हिदलो.
तो तो विश्रांती घेतोय. तो विश्रांती घेतोय.
का माहिती आहे हो,
अरे ह्या ये ह्या तो
हे बेबी, आळस आळस.
हे सगळे प्रेमळ मासे म्हणजे सगळे सगळे जाती धर्मीय असे एकत्र राहणारे
सर्व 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 धर्म समभाव.
सर्व धर्म समभाव होते. समजलं? हे एकामेकाक भांडणारे नाही असं.
हॅलो. नाही नाही. हे वाव.
बघा येऊ,
हे बेबी.
बघा बघा
ते आणि
हॅलो.
बघा, हे बघा बघा, आणि परत टाकतात येऊ.
तो भूक लागली त्याला, काही घातलं नाहीये.
असे असा घास मारता का तुझी मैत्रीण? त्याला काठी घेऊन जाऊ जादुई काठी.
खतम.
हे आता हल्ली उरली म्हणजे मग जास्त येईल तेव्हा मोठे होते.
इकडे बरा वाटला.
भारी, लयच भारी. किती छान दिसायला रे.
ती हिरवळ भारी आहे.
मला वाटतं हळद गणपती जायला बरोबर होतो ना,
मस्त आहे. अरे होय ना, तसंच वाटतंय प्रभा. अं, माहीत नाही, तीन वाजता
पण खाऊ असं. हे मोठे हे मोठे लोक त्यांच्यातले सगळ्यातले जाणते म्हणतात लोक ते
हम्म. ओ my God.
तिथे ठेवला मी तुम्हाला.
सोमाचे विषय आणि बरोबर ते सोमा काय रे?
हा, इकडे आला. नाही, तो बंटी. बंटीला मी आहे.
हा
शांत विषय नाही.
हो बघ.
इथून इथून जायचो, तिकडून नाही.
काय ग?
होय.
हो.
मित्रांनो, तुम्हाला देखील समुद्र तळाखालील वेगवेगळ्या प्रकारचे मासे पाहण्याचा आनंद जर अनुभवायचा असेल तर केसरी येथील या फिश थीम पार्कला नक्की भेट द्या. ॲक्वेरियममधील मासे पाहिल्यानंतर आम्ही तिघंही सचिनच्या घरी जाण्यासाठी निघालो. सचिनच्या घरी आमच्यासाठी जेवण करण्यात आलं होतं. सचिनच्या घरचा हा गणपती आपण पाहू शकता. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आपापल्या घरी जाण्यासाठी निघालो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.